कोल्हापूरच्या सौंदर्यात भर टाकणारा रंकाळा प्रदूषणामुळे गुदमरतोय. रंकाळा तलावाच्या पाण्याला दुर्गंधी सुटली असून पाण्यात मृत माशांचं खत साचलाय. एवढेच नव्हे तर यामध्ये मेलेले उंदीर, घुशी आणि सापांचाही समावेश आहे. गुरुवारी सकाळी नागरिकांना पंचगंगा नदीवरील शिवाजी पुलावर वाहतूक कोंडीला सामोरे जावे लागले. वाहतूक कोंडी झाल्यामुळे लांबच्या लांब वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. सोबतच हॉर्नच्या कर्कश आवाजाने संपूर्ण परिसर दणाणून सोडला होता. राज्यात साथीच्या रोगांचे प्रमाण वाढले असून लेप्टोस्पायरोसिस, डेंग्यू, मलेरिया इत्यादी आजारांचा प्रादुर्भाव वाढला आहे. अनेकांना डेंग्यू, मलेरियाची लागण होत असल्याचं दिसतंय. नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन. पूजा खेडकर प्रकरणानंतर प्रशासन ॲक्शन मोडवर. दिव्यांग कोट्यातून नियुक्ती झाली असल्यास पुढील पदोन्नती पात्र करू नये, नाशिक जिल्हा परिषदेकडून देण्यात आलेत निर्देश. कोल्हापूरचा नेमबाज स्वप्नील कुसाळेला पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक. देशासह कोल्हापूरच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला गेलाय. 50 मीटर श्री पोझिशनच्या अंतिम सामन्यात त्याने कांस्य पदक मिळवले. अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांचं अकोला पोलीस ठाण्यासमोर मुलीसह ठिय्या आंदोलन. मनसेचे सरचिटणीस कर्णबाळा दुनबळे यांना अटक करा, तर अकोल्यातील सर्व पोलिसांची चौकशी करण्याची मागणी. कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी धरणात 8.27 TMC पाणीसाठा. सकाळी 7च्या अहवालानुसार राधानगरी धरणाचे स्वयंचलित 3 दरवाजे खुले, तर धरणातून सध्या 5784 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. तर जिल्ह्यातील 76 बंधारे पाण्याखाली. गुडाळ राधानगरी दरम्यानच्या रस्त्यावर दरड कोसळल्याची घटना. दरड बाजूला करून रस्ता वाहतुकीसाठी खुला करण्याचे काम युद्धपातळीवर, परंतु पुन्हा दरड कोसळण्याचे प्रकार सुरू असल्याने वाहतुकीसाठी हा रस्ता धोकादायक बनण्याची शक्यता. गुगल मॅप भारतात मोठा बदल घडवतोय. 1 ऑगस्टपासून गुगल मॅपची कंपनी 70% कमी सेवा शुल्क आकारणार आहे. यामुळे सर्वसामान्यांच्या गुगल मॅपच्या दैनंदिन वापरावर कोणताही परिणाम होणार नाहीये.
राज्यात आगामी विधानसभा निवडणुकीसाठी रणधुमाळी रंगलीय. नाशिक विधानसभा संघातील उमेदवारीवरून तणाव वाढल्याचे चित्र. तर दुसरीकडे ठाकरे गटांनी जागा वाटप चर्चेपूर्वीच नाशिकमध्ये आपला उमेदवार जाहीर केला असून सुधाकर बडगुजर हे निवडणूक लढणार आहेत. बाबू नाय बाबू शेठ म्हणत अस्सल कोळी भाषेचा जलवा दाखवणारा स्टायलिश बाबू प्रेक्षकांच्या भेटीस सज्ज झालाय. सिनेमाचा ट्रेलर रिलीज झाला असून येत्या 2 ऑगस्टपासून बाबू प्रेक्षकांच्या भेटीला येतोय.